स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो ज्योतिषशास्त्रानुसार कुंडली हा आपल्या जीवनाचा आरसा असल्याचे म्हटले जाते आपल्या भूतकाळात जे काही घडले आहे यावरून भविष्यात काय होणार आहे हे कुंडलीवरून ते कळू शकते त्यामुळे जन्मकुंडलीवरून भविष्यातील योग्यता निश्चितच करता येते यासोबतच कुंडलीतील ग्रहाच्या स्थितीनुसार ग्रहाचे दोषी करतात या दोघांपैकी काल सर्प दोष आणि काल सर्पयोग आहे येत्या दोन एप्रिल रोजी कालसर्पयोग तयार होणार आहे या योगामुळे या सहा राशीच्या लोकांच्या आयुष्यात खूप मोठे बदल पाहायला मिळणार आहेत कारण आता यांच्यावर शनिदेवाची अपार कृपा राहील त्यांचे नशीब आता लवकरच चमकणार आहे आणि त्यासाठी धनप्राप्तीचे विशेष योग बनत आहेत या राशीच्या लोकांवर शनिदेवांची अपार कृपा कायम राहणार आहे शनिदेवाच्या आशीर्वादाने हे लोक आपल्या आयुष्यात प्रगती करणार आहेत त्या महान योगायोगाच्या निर्मितीमुळे या राशीच्या लोकांना धनलाभाची स्थिती प्राप्त होणार आहे त्यांच्यासाठी पैसे कमवण्याच्या चांगल्या संधी निर्माण होणार आहेत दोन एप्रिल रोजी काल सर्प योग तयार होत आहे यासोबतच अनेक प्रकारचे दुर्मिळ राजयोग तयार होत आहेत दोन एप्रिल हा शनिवारी देखील आहे आणि काल सर्प योग तयार होत आहे ज्यामुळे भगवान शनिदेव काही राशींवर खूप प्रसन्न होणार आहे या दिवशी काल सर्प योग तयार झाल्यामुळे शनिदेव अत्यंत प्रसन्न मुद्रेत राहणार आहेत आणि शनिवारी असतानाही दोन एप्रिलला काल सर्प योग तयार झाल्यामुळे अनेक राशींवर शनिदेव प्रसन्न होणार आहेत एक मेष राश आता तुमची लॉटरी लागणार आहे आता तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात दोन एप्रिल रोजी काल सर्प योग तयार झाल्यामुळे आता तुम्हाला पैशाने श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही व्यापारी व्यवसायाचा प्रचंड फायदा येताना दिसतील नवीन नोकरी मिळू शकते तुम्हाला नोकरीमध्ये प्रचंड फायदे आणि सध्या सुरू असलेल्या समस्या दूर होतील आता तुमच्या त्या समस्या संपणार आहेत शनिदेवाच्या कृपेने आता तुम्हाला अनेक ठिकाणाहून धनलाभ होताना दिसतील विशेष आनंदाची बातमी मिळेल त्याचबरोबर तुम्हाला काही नवीन संधी मिळतील दोन कन्या रास दोन एप्रिल पासून कन्या राशीचा काल सरपयोग होणार आहे आणि त्यानंतरच यावेळी एप्रिल पासून चैत्र नवरात्रीलाही सुरू होत आहे म्हणूनच या दिवशी अनेक विशेष योग निर्माण होत आहेत असे योग तयार होत आहेत ज्यामुळे आता तुमचे नशीब खूप बदलण्याची शक्यता आहे कारण शनिदेवाची अपार कृपा राहील यामध्ये तुमची रात्रंदिवस प्रगती होईल तुम्ही विविध प्रकारच्या मोठ्या प्रकल्पावर काम करू शकता यात तुम्ही जो जो काही निर्णय घ्याल तो योग्य असल्याचे सिद्ध होईल यामध्ये तुम्हाला सन्मान मिळेल वैवाहिक जीवनात आनंद मिळेल जीवनसाथी सोबतच चांगले संबंध प्रस्थापित होतील मुलांच्या संदर्भात जोडीदाराकडून चांगली बातमी तुम्हाला मिळेल महिलांची प्रगती बघायला मिळेल आणि त्यांच्या मान सन्मानात वाढ होईल वैवाहिक जीवन खूप आनंदी असेल तीन तू राशी तू राशी मध्ये एप्रिल ला काल सर्पयोग होणार आहे त्याचबरोबर या दिवशी चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली आहे या दिवशी तुमच्या राशीवर शनिदेवाची अफार कृपा राहील वैवाहिक जीवन आनंदी होईल आणि त्यात प्रेमसंबंध घट्ट बनू शकतील शैक्षणिक क्षेत्रातील तुमची शैक्षणिक पातळी खूप उंच असेल आणि मार्ग दाखवते स्पर्धा परीक्षेत जबरदस्त फायदा दिसून येईल तुमच्या प्रकृतीच्या चिंतेतून तुमच्या आरोग्याच्या समस्या दूर होतील तब्येतीची चिंता दूर होणार आहेत लग्नाच्या तारखा निश्चित केल्या जाऊ शकतात घरात कोणतेही शुभ कार्य सुरू होईल धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाईल चार मीन राशी दोन एप्रिल रोजी तयार होणारा काल सर्पयोग खूप शुभ आहे आणि तुमच्यासाठी खूप फलदायी असेल या महान योगायोगाच्या निर्मितीमुळे शनिदेवाची अपार कृपा तुमच्यावर राहील तुम्हाला कुटुंबात आणि समाजात मान सन्मान मिळेल यामध्ये तुम्ही नवीन कामे सुरू करू शकता काही महत्वाची कामे सुरू होण्याची शक्यता आहे जी बऱ्याच दिवसांपासून अपूर्ण होती कितीही अडचणी आल्या तरी तुम्हाला संधी मिळेल हे खूप महत्वाचे आहे नातेवाईकांशी चांगले संबंध मित्रांचे सहकार्य मिळेल तुम्हाला कोणत्याही नातेवाईकांची मदत मिळू शकते नोकरीत उन्नतीबाबत पगारात ही वाढ होणार आहे तुम्हाला मोठ्या कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळू शकतात अडचणी दूर होणार आहेत खूप खुँ, संधी उपलब्ध होतील पाच मकर रास मकर राशीचे भाग्य काल सर्पयोग तयार झाल्यामुळे दोन एप्रिलला नशीब चमकणार आहे नशिबात भाग्याची साथ मिळेल विविध प्रकल्पावर काम करणार आहे यामध्ये तुमची संपत्ती वाढेल यामध्ये तुम्ही वेगाने विकास करू पुढे जा तुम्हाला काही नवीन संधी मिळतील ज्यात काही समस्या असतील तर त्या आता तुमच्या दूर होणार आहेत तुम्हाला विशेषतः मोठे यश आणि प्रगती मिळेल तुम्हाला जीवनात यश मिळेल यामध्ये तुमची प्रगती वेगाने होईल तुम्हाला आयुष्यात नक्कीच यश मिळेल आणि यामध्ये तुम्ही नवीन उंची गाठताना दिसणार आहे सहा मिथून रास या काळात तुमचे नशीब खूप वेगाने चमकेल अनेक मार्गाने आणि अनेक ठिकाणाहून मोठा पैसा मिळवता येईल तुम्ही खूप भाग्यवान असाल संपत्ती वाढ होईल नोकरी व्यवसाय आणि विशेषतः परदेशी दौऱ्यात लाभ होईल अडकलेले पैसे मिळतील कर्जातून मुक्ती मिळेल बँकेकडून कर्ज वगैरे मंजूर होतील त्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत राहील तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर करा धन्यवाद